महाराष्ट्राच्या पावनभूमीत सूर्य उदय हा झाला. महाराष्ट्राच्या पावनभूमीत सूर्य उदय हा झाला. Manoj Jarange दादा आमुचा एक वाघ जन्मला. Manoj Jarange patil आमुचा ढाण्या वाघ जन्मला. महाराष्ट्राच्या पावनभूमीत सूर्य उदय हा झाला. महाराष्ट्राच्या पावनभूमीत सूर्य उदय हा झाला. सूर्य उदय हा झाला शिवांचा मावळा जन्मला. सूर्य उदय हा झाला शिवांचा मावळा जन्मला. नाही सत्तेची आस धरून सत्याची कास, मराठ्यांना न्याय तो देईल हा आहे एक विश्वास. कोल्ह्यांच्या त्या गर्दीमध्ये सिंह तो गरजला. कोल्ह्यांच्या त्या गर्दीमध्ये सिंह तो गरजला. सिंह तो गरजला शिवांचा मावळा जन्मला. सिंह तो गरजला शिवांचा मावळा जन्मला. महाराष्ट्राच्या पावनभूमीत सूर्य उदय हा झाला. महाराष्ट्राच्या पावनभूमीत सूर्य उदय हा झाला. सूर्य उदय हा झाला शिवांचा मावळा जन्मला. सूर्य उदय हा झाला शिवांचा मावळा जन्मला. स्वतःचा देह झिजवुनी संसाराचा त्याग करुनी, समाजासाठी लढतो आमचा माय बाप होऊनी. आया बहिणींना न्याय मिळवण्या धर्मवीर जन्मला. धर्माचे रक्षण करण्या शंभूराजे अवतरला. शंभूराजे अवतरला शिवांचा मावळा जन्मला. शंभूराजे अवतरला शिवांचा मावळा जन्मला. जनकल्याणासाठी त्या वाघिणीच्या पोटी तो एक छावा जन्मला, त्याची जात आहे मराठी. त्या छाव्याने संत्री मंत्री महाराष्ट्र हलविला. त्या छाव्याने संत्री मंत्री महाराष्ट्र हलविला. महाराष्ट्र हलविला शिवांचा मावळा जन्मला. महाराष्ट्र हलविला शिवांचा मावळा जन्मला. महाराष्ट्राच्या पावनभूमीत सूर्य उदय हा झाला. महाराष्ट्राच्या पावनभूमीत सूर्य उदय हा झाला. Manoj Jarange patil आमुचा ढाण्या वाघ जन्मला. Manoj Jarange patil आमचा एक वाघ जन्मला.